प्रामाणिकपणे हृदयावर हात ठेवून सांगू शकता की आत्ताचं मराठा आरक्षण आंदोलन गरजेचं आहे का?
हे बघा, पहिला मुद्दा आहे मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, यामध्ये काही दुमत नाही. आरक्षण मागणी ही काही आज नाही आली. 1980 साली अण्णासाहेब पाटलांनी मोर्चा काढला पहिला विधानसभेवर आणि त्या मोर्चामध्ये मागणी केली की मराठा समाज हा आर्थिकदृष्ट्या आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासलेला आहे, तुम्ही आम्हाला आरक्षण दिलं पाहिजे. 80 नंतर आत्तापर्यंत किती मुख्यमंत्री झाले, किती आयोग नेमल्या गेले, प्रत्येक आयोगाचा रिपोर्ट काय, रिपोर्ट मराठ्यांच्या खिलाफ जावा म्हणून काही सदस्यांची ऐन वेळेवर अदलाबदल कशी केली, याचा विचार विश्लेषकांनी करण्याची गरज आहे. आणि शेवटी 2014ला आरक्षण दिलं, ते देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्याच्यानंतर दिलं गेलं. या आरक्षणाला चॅलेंज केलं गेलं. चॅलेंज केल्याच्या नंतर हे आरक्षण हायकोर्टात टिकलं. दरम्यान सत्तांतर झालं आणि जी काही फौज उभी करायला पाहिजे होती कोर्टात किंवा डॉक्युमेंट अवेलेबल करून द्यायला पाहिजे होते, ते उद्धव ठाकरे साहेबाच्या काळात दिल्या गेले नाही आणि सुप्रीम कोर्टाने त्याला स्थगिती दिली. हा इतिहास या आरक्षणाचा.
उद्धव.